Hello friends, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे पाहून तुम्हाला असं वाटलं असेल की ही खूप आनंदी आहे, तर हो, तर मी खूप आनंदी आहे. आणि मला आज खरं शॉपिंगला जायचं आहे मम्मीबरोबर आणि माझ्या संगीताताई आहे तिच्याबरोबर पण, जी मावस बहीण आहे तिच्याबरोबर पण. तर आज खास दिवस म्हणजे कसा तो की तुम्हाला सांगितलं होतं मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण की भावाचं लग्न ठरतं आहे आणि आम्ही मुलगी पाहायला चाललो होतो. तो सगळा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकलेला आहे आणि तिथेच साखरपुडाही ठरला. तर आज आहे ना तेच माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसतोय की इतक्या वर्षांनी आमच्या घरामध्ये आता हे लास्ट लग्न असणार आहे, म्हणजे माझ्या माहेरी. आणि आम्ही दोघंच आहोत घरात, फक्त माझा भाऊ आणि मी. तर माझं लग्नाला बारा वर्ष झाले आणि बारा वर्षानंतर घरात लग्न होणार आहे. तर त्याची उत्सुकता मला इतकी आहे ना, आणि खूप आम्ही काळजी करत होतो की कधी लग्न होईल याचं.
पण खरंच आपण म्हणतो ना, देवावर असणारी श्रद्धा जी असते ना आपली, जर खरंच जी निष्पाप असते ना, तर ती श्रद्धाच आपल्या कामाला येते. माझ्या आईचाही स्वामींवर तेवढाच विश्वास आणि माझाही तेवढाच विश्वास आहे. तर मध्ये जेजुरीला गेलते तेव्हाही मी भावासाठी साकडं घातलं होतं आणि माझ्या स्वामींनीसुद्धा खरंच ही सगळ्यात मोठी इच्छा पूर्ण केली. आणि घरात हे आता लास्टच लग्न असणार आहे आणि त्यासाठी आता शॉपिंग करायची आहे थोडीशी. तर मी आणि माझी मावस बहीण आणि मम्मी असं जाणार आहे. मी जाणार नव्हते पण तिचा फोन आला आणि ती म्हणाली तुला काही घ्यायचं असेल तर घे, कारण माझ्याबरोबर जायला कोणच नव्हतं पुण्यामध्ये tulshibaag मध्ये, तुम्हाला माहितीच असेल. तर इथे मी म्हटलं भाकरी वगैरे करून घेते आणि दोन भाकरी केल्या. मी सकाळी फक्त पोळी खाल्ली होती नाश्त्याला आणि इथे हरभरे आहेत ते भाजून ठेवते, म्हणजे चैतन्य स्कूलवरून आला की थोडंफार ते हरभर हरभरे खातो, म्हणजे मध्ये आधी त्याला खायला लागतं जेव्हा भूक लागेल तेव्हा, कारण यायला तर उशीरच होणार होता. तर हरभरे मी टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिठाचं पाणी टाकते, म्हणजे जेणेकरून छान चव लागते हरभऱ्यामध्ये. ओलसर होतात पण त्याच्यामध्ये ते पाणी मुरतं आणि खूप छान गोडसर आणि असं खारटसर आम लागतात. आणि इथे भाकरी बघा, मी भाकरी तर करतेच आहे, दोनच भाकरी करायच्या होत्या एका साईडला, म्हणजे अशी पटपट पटपट कामं अशी पटकन उरकली ना का मग आपल्यालाही वेळ होत नाही, कारण मला खूप उशीर होणार होता. नंतर यायला पण फार सहा वाजणार होते, कारण tulshibaag फिरणं म्हणजे इतकं सोपं नाही आहे, पूर्ण भुलभुलैयाच आहे ते तुम्हाला माहितीच आहे जे कोण पुण्यात राहत असेल त्यांना.
आणि इथे ना भाकरी पूर्ण झाली ना की मी भाकरीला थोडंसं तेल लावून घेते, जेणेकरून भाकरी ना पूर्ण दिवसभर खूप छान आणि मऊ राहते. तर तुम्हीही करता का मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही भाकरी कशी करता. आणि मी भाकरी गॅसवरच भाजते, तशी तव्यावर पण भाजता येते भाकरी, पण जरा त्याचा वरचा पापुद्रा आहे ना तो कडक होतो. आणि नंतर हे हरभरे पण माझे सगळे भाजून झालेत बघा.
हॅलो, तर चला हे झालं आहे माझं, म्हणजे भाकरी वगैरे झालेले आहेत आता. आणि ते हरभरे आहेत ना ते पण करून ठेवते. जर चिव तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं ना की भावाचा साखरपुडा ठरल्या ठरलेला आहे आहे आणि आम्ही मुलगी वगैरे सगळं बघून आलेलो आहोत. तर आता दोन दिवसावरच साखरपुडा राहिला आहे. रविवारी साखरपुडा आहे आणि आज आहे शुक्रवार. तर भरपूर सारी कामं आहेत, खूप कामं आहेत आणि खूप दिवस झाले मी लॉंग व्हिडिओ टाकलाच नाही, म्हणून म्हटलं आता आज टाकावं. आता निमित्त पण आहे आणि शक्यतो आहे ना मला लॉंग व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही जास्त, कारण मोबाईलचा पण जरा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. आणि आता ही भाकरी वगैरे झाली की मी थोडंसं नाश्ता वगैरे करून घेतला आहे. जर ज जमलं तर मग मी जेवण करूनच जाईन. आणि मम्मीचा फोन आला होता, तर मम्मीबरोबर जायचं आहे पुण्यात, म्हणजे माझी मावस बहीण आहे तिच्याबरोबर काही थोडेसे ब्लाऊज पीस पण आणायचे. आणि म्हटलं ती साडी जी आहे ना मी आता साखरपुड्याला जी घालणार आहे ना, तर ती तुम्हाला मध्ये ब्लॉगमध्ये मी दाखवली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये का लॉंग व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. आणि ते त्याचा ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे बाहेर. तर फी खूप सांग जास्त सांगितली, ब्लाऊजची शिलाई खूपच सांगितली. तर जाऊ दे, मी त्याच्याबद्दल तुम्हाला नंतर बोलेन. आणि आत्ता काय करायचं आहे की आता मी पुण्यात जाते आणि थोडंसं ते मॅचिंग थोडंसं एक थोडंसंच फक्त गळ्यातलं घ्यायचं आहे, इथलं चोकर वगैरे आणि थोडं लॉंग tulshibaag मध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, जे कोण मला पाहत असेल किंवा कोण पुण्यात राहत असेल त्यांना की tulshibaag म्हणजे सगळ्यात बेस्ट आहे. पण आता tulshibaag एत सुद्धा खूप महाग सगळं मिळते, त्याच्यामुळे माझं पण मन नाही करत आहे. पण आता भावाचं घरामध्ये आता हे शेवटचंच लग्न आहे, त्याच्यामुळे उत्सुकता आहे सगळ्याच गोष्टीची आणि छान वाटावं, छान दिसावं असं मला पण वाटतं. तर चला मग भेटूयात आपण आणि बोलूयात नंतर.
तर फायनली मम्मीच्या इकडे पोहोचलो आम्ही. रस्त्याने जातच होतो तर चिवला खाऊ घ्यायचा होता, कारण ती काही खातच नव्हती, तिने काहीच खाल्लं खाऊन निघली नव्हती ती. तिला इकडे यायची जास्त उत्सुकता होती आजीकडे आणि मामाकडे, तर त्याच्यामुळे मग तिला बाहेरूनच एक छोटा दहा रुपयाचा खाऊ घेतला आणि आलो आम्ही इकडे. तर तिचं आहे ना तिसऱ्या मजल्यावर आहे, पण इथे कसं आहे ना नवीनच घर घेतलं आहे, पण जरा पाण्याची थोडीशी खूपच तारांबळ चालू आहे. इथे बोरिंगचं पाणी आहे, हार्ड वॉटर, पण ते सुद्धा व्यवस्थित येत नाही इथे, जास्त एक ताससुद्धा पाणी नाही राहत, त्याच्यामुळे सध्या ॲडजस्टमेंटच चालली आहे सगळीकडे. आता कंप्लीट दोन वाजले होते आणि दोन वाजता आम्ही निघालो. रिक्षाच डायरेक्ट केली होती, तर चिव हवीने लगेच झोपली आणि म्हणजे थोडंसं खाल्लं होतं त्याच्यामुळे जरा उशीर झाला मम्मीच्या इथे. नंतर मंडईत जायला निघालो आणि तिथून तसंच tulshibaag एत जायचं होतं संगीताताईच्या घरून, तर तो व्हिडिओ तो स्किप केला आहे, तो नाही दाखवला, खूप लॉंग झाला असता. आणि ही आमची संगीताताई, माझी मावस बहीण. आणि नंतर मग इथे तुम्ही बघता ऑड दिवशी पण इतकी गर्दी राहते ना, आणि बायकांचीच जास्त गर्दी राहते. आणि खूप छान छान कानातले गळ्यातले वगैरे खूप छान होतं, ट्रेंडी होतं आणि काय घ्यावं आणि काय ठेवावं हे सुद्धा असं कळत नव्हतं. त्याच्यामुळे मग घेतलं मी एका शॉपमधून. आणि बँगल्स तर माझ्या मापाचे नव्हतेच, तर इतके छान होते ना बँगल्स. बघू मी नेक्स्ट टाईम आता लग्नाच्या वेळेस पुन्हा खरेदीला जाणार आहे, ते पण तुमच्याशी शेअर करेन. आणि ज्या बँगल्स घेतल्यात ना मग त्या माझ्या होणाऱ्या भावजाईलाच मी दिल्या. आणि खरेदी करून मंडईमधल्या स्वामी समर्थांच्या मठात गेलो, तिथे दर्शन घेतलं आणि तिथून ठीक घरी आलो.
तर तुम्हाला सांगितलं होतं ना मी ती साडी घ्यायची, साडी मी फॉल पिकोला टाकली होती आणि जो ब्लाऊज पण शिवला होता तर त्याची शिलाई खूप घेतली माझ्याकडून. ॲक्च्युली जाऊ दे, मी तिथे क्लास लावणारच आहे ब्लाऊजचा, कारण स्वतःचे ब्लाऊज स्वतःला यायला हवे शिवायला, कारण आपल्याला एवढी बाहेरची शिलाई पण परवडत नाही. आणि माझे खूप ठिकाणी ब्लाऊज मी जवळजवळ तीन ते चार ठिकाणी ब्लाऊज टाकलेले, माझे ब्लाऊज पूर्ण बिघडून टाकलेत त्यांनी. तर ही साडी घालणार आहे साखरपुड्याला आणि याला फॉल पिको केलेला आहे, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे बघा, अशा प्रकारचा आहे. आणि याला छान असं हे बटन लावलेले, जे नवीन स्लीव्ज आहेत ना पफच्या तशा शिवून घेतलेल्या आहेत. आणि हे लटकन आहे ना, हे बटन छान दिसतं, पण त्यांना म्हणलं हे लटकन पण लावा, म्हणून मग लटकन पण लावून घेतलं. तर तुम्हाला साखरपुड्यामध्ये दिसेलच. आणि अजून tulshibaag काय काय घेतलं ते तुम्हाला मी लगेच शेअर करते, कारण नंतरचा व्हिडिओ फक्त तुम्हाला साखरपुड्याचा येईल आणि त्याच्या पुढे मग आपले नेक्स्ट व्हिडिओ पण येतील. तर आता तुम्ही साडी बघितली ना आणि ब्लाऊज पण बघितला. तर आता जे ज्वेलरी आहे ना ते ज्वेलरी मी तुम्हाला दाखवते काय काय tulshibaag आणलेलं आहे ते. एवढं काही जास्त आणलं नाही, फक्त चोकर आणलाय. त्याच्यावर कानातलं आहे ते चोकरच्या वरचं नाही घातलं मी, सेपरेट घेतलेलं आहे कानातलं झुप्याचं. आणि अजून एक दोन आयटम आहेत. आणि मेकअपचं जे आहे ना ते मी एका फ्रेंडकडनं मागून घेतलेलं आहे. ते पण म्हणजे माझ्याकडे एवढे नाही आहेत, जरा थोडीफार स्किन ॲलर्जी आहे त्याच्यामुळे मी जास्त काही मेकअप करत नाही. पण आता जरा ॲलर्जी थोडीशी आटोक्यात आलेली आहे, तरी पण मी तुम्हाला नंतर शेअर करेन की मला कोणती ॲलर्जी आहे स्किनची ते. आणि नंतर मेकअपचे पण प्रोडक्ट मी हळूहळू घेणार आहे, कारण मलाही मेकअप करायला आवडतं आणि तसं साधंही राहायला आवडतं. पण स्किन माझी मेकअप न केल्यामुळे खूप चांगली राहिलेली आहे. माझ्या स्किनवर एक पण स्पॉट नाही आहे, अजिबात पिंपल नाही आहे. तर चला मी तुम्हाला आता ज्वेलरी दाखवते मी tulshibaag काय काय खरेदी केलेली आहे, जी साखरपुड्याला मी घालणार आहे. आणि बँगल्स पण घेतलेले आहेत. आणि माझी जी होणारी भाऊजाई आहे ना तिला पण छान असे बँगल घेतलेले आहेत, त्या पण तुमच्याशी शेअर करते. तिचा बड्डे ऑलरेडी साखरपुड्याच्या आदल्या दिवशीच होता. त्या त्या जुळ्या आहेत दोघीजणी, तर जुळ्या आहेत पण वेगळ्या दिसायला आहेत. तर त्या त्याच्यातली आता जी माझ्या भावाची बायको होणार आहे ना तिला मी हे घेतले बँगल्स घेतल्यात tulshibaag, तर त्या तुम्हाला दाखवते कोणत्या घेतल्यात ते. तर चला
तर चला तुम्हाला दाखवते. हे माझे खूप जुने बँगल्स आहेत, जवळजवळ पाच सहा वर्ष झाले. आणि मी हे पण घातले होते, वेअर केले होते, कारण मी बँगल्सच घेतले नव्हते. आणि हे मम्मीने दिलेले आहेत ना मध्ये, ते पण मी घातले होते. आणि हे मी tulshibaag घेतलेले आहे, शंभर रुपयाला आहे हे जे झुमके आहेत ते. आणि हे कानात जे गळ्यातलं चोकर आहे ना हे घेतलेलं आहे, पण त्याच्यावर कानातले मी ते झुमके घातले होते. आणि हे अंगठ्या घेतलेल्या आहेत, एक चिवला घेतली आणि एक मला घेतली होती पंचधातूची. आणि ही नथ एक मला खूप आवडली, ती घेतली, ही पण शंभर रुपयाला मिळाली. आणि या बँगल्स पण नाही का शंभर रुपयाच्या तीन डझन मला मिळाल्या, ज्या वेल्वेटच्या ट्रेंडी आहेत. आणि नंतर हा बन घेतला होता, जे छान वाटत होतं. केसाला मी लावल्यावर मला खूपच छान आवडलं. आणि या बँगल्स आहेत ज्या मी भाऊजाईला देणार आहेत. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर भेटूयात आपण साखरपुड्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.